तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal न्यूजमध्ये. बातमी आहे शिरसटवाडी सोसायटीच्या चेअरमनपदी बाळासाहेब हगवणे यांची निवड. इंदापूर तालुक्यातील शिरसटवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटी चेअरमनपदी श्री बाळासाहेब हगवणे यांची निवड झाली असून व्हाईस चेअरमनपदी सो सुमन गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवड झाल्यानंतर गुलालाची उधळण करत त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. त्यांना महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच साखर कारखान्याचे चेअरमन लालासाहेब पवार यांनी शुभेच्छा दिल्या व येणाऱ्या काळात आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांना योग्य तो न्याय कसा देता येईल याचे मार्गदर्शन त्यांनी यावेळी केले. त्यांच्या या निवडीचे सर्व स्तरातून कौतुक होत असून बाळासाहेब हगवणे यांनी आजपर्यंत गावासाठी व गावातील शेतकऱ्यांसाठी खूप मोठे मोलाचे योगदान दिले असून यातूनच त्यांची निवड एकमताने करण्यात आली. सर्व संचालक मंडळाने त्यांना या निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या. या पुढील काळात आम्ही सर्व शेतकऱ्यांना व सभासदांना चांगल्या प्रकारे न्याय देण्याचे आणि त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्याचे नवनियुक्त चेअरमन बाळासाहेब हगवणे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. यावेळी सोसायटीचे सचिव ज्ञानदेव यादव तसेच संजय कदम आणि सर्व संचालक मंडळ हजर होते. त्यांच्यासोबत सरपंच जयकुमार रावण व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर Vishwa Vishal न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.